थांबले होते. का थांबले होते? त्यावेळेस प्लॉटिंग नव्हती. आता आता आलेले, आता आलेली संधी आहे हातामधली घालून नाही बसायचं. कारण की काय होतं माहिती का, येतात आणि प्लॉट ताबडतोब सेल होतात. मित्रांनो बघा, वेळ हातामधून निघून जाती वारंवार वारंवार आणि वारंवार. हा 15 एकर मधला हे प्लॉटिंगचा हे आणलेलं आहे. हे आणलेलं म्हणजे काय, अहो प्रोजेक्ट पण बोलू शकतात आणि घरासाठी आणि इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉटिंग पण बोलू शकतात आपण. ना 150 गुंठे डायरेक्टली 150 गुंठे सेल झालेले. आता ह्याच्यामधले काही बाकी असणार आहे तर ते तुम्ही डायरेक्टली, आणि भारी भारी आहे आता सध्याला जे आहे ना, भारी भारी नंबरचे आहे इथं. आणि बघायला गेलं एकदम कमी, एकदम कमी रेट 5 लाखामध्ये, किती, फक्त 5 लाखामध्ये तुमच्यासाठी, अहो इन्व्हेस्टमेंटसाठी हे प्लॉट मौजूद आहे. EMI काय असणार आहे, EMI किती असणार आहे आणि डाऊन पेमेंट पण सांगून देतो मी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता भव्य आणि दिव्य असा हा 15 एकर मधला हा प्लॉट आहे. आणि बरेचसे रील आपण बघितला असाल या प्लॉट बद्दल, तर ह्याचीच माहिती द्यायला मी इथं आलेलो आहे. मित्रांनो, एक एक डिटेल तुमच्यासाठी इथं असणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे तुम्ही संपूर्ण बघा, कारण की बघितल्यानंतरच तुम्हाला इथं येता येईल. हे बरेचसे लोकांना असं वाटतं की डायरेक्ट एकरमध्ये पाहिजे, तर थोडंसं पहिला समजून घ्या तुम्ही की मला काय बोलायचंय. आणि बघा, ज्यांना एकरमध्ये पाहिजे तर त्या लोकांनी निदान एक गुंठा तरी खरेदी करा, नंतर विचार करत बसा की एकर खरेदी करायचं. मित्रांनो, आज आपल्यासाठी आहे ना एकदम कमी, एकदम चीपेस्ट रेटमध्ये आणलेले आणि अगदी हायवे पासून 5 मिनिटाच्या अंतरावर हे भव्य दिव्य असे 15 एकर मधले हे प्लॉट आहेत. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो राहणार नाही. आता ह्या जे टोटल बघायला गेलं ना आत्ताच्या घडीमध्ये 100 गुंठ्याची बुकिंग झालेली आरामशीर. मित्रांनो, मी काय बोलत होतो, 100 नाही 150 प्लॉटची बुकिंग झालेली, म्हणजे 150 गुंठ्याची बुकिंग झालेली इथं. आणि बघायला गेलं ना हे प्लॉट खूप भारी आहे. आणि लोकेशन बघायला गेलं तर कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एक नंबर एरिया आहे. तुमच्या बजेटमध्ये असणार आहे, एकदम बजेटमध्ये सौदा. एकदा बघून घ्या तुम्ही, हे प्लॉट बघून घ्या, तुमच्या मोबाईल वरती दिसत आहे हे प्लॉट. आणि हे बघायला गेलं 15 एकरचे आहे, एकदम 15 एकरचे. समोर जे आहे कोंढापुरी MIDC आहे, बाजूला रांजणगाव आहे आणि बाजूलाच नगर रस्ता आहे, अहो नगर रोड आहे. आणि नगर रोडच्या बाजूला फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर हे नेचर सिटी म्हणून ओळखले जाणारे हे प्लॉट आहे. तर मी एकच रिक्वेस्ट करणार आहे की लवकरात लवकर या तुम्ही. अजूनपर्यंत भाव बोलला नाही. का नाही बोललं माहिती का तुम्हाला? का नाही बोललं सांगा, तुम्ही विचार करा. आणि मित्रांनो, ज्यांना पण असं वाटत असेल ना की एकरचा भाव वेगळा आहे, हे भाव वेगळा आहे, तर त्यांनी एकदा इथं येऊन व्हिजिट करायला पाहिजे. तुमच्या समोर लोकेशन एकदम जबरदस्त, माणूस आलं तर त्याला नेचरचा आनंद व्हायलाच पाहिजे. अशा ठिकाणी तुमच्यासाठी श्री दत्त प्रॉपर्टी यांनी हा तुमच्यासाठी हा 15 एकर मधला हे प्लॉटिंगचा हे आणलेलं आहे. हे आणलेलं म्हणजे काय? अहो, प्रोजेक्ट पण बोलू शकतात आणि घरासाठी आणि इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉटिंग पण बोलू शकतात आपण. मित्रांनो बघा, वेळ हातामधून निघून जाती वारंवार वारंवार आणि वारंवार. आपले कासारी फाट्यामधले व्हिडिओ यायचे, आता मध्ये थांबले होते. का थांबले होते? त्यावेळेस प्लॉटिंग नव्हती. आता आलेले, आता आलेली संधी आहे हातामधली घालून नाही बसायचं. कारण की काय होतं माहिती का, येतात आणि प्लॉट ताबडतोब सेल होतात. मी तुम्हाला बोललो ना, 150 गुंठे डायरेक्टली 150 गुंठे सेल झालेले. आता ह्याच्यामधले काही बाकी असणार आहे तर ते तुम्ही डायरेक्टली, आणि भारी भारी आहे आता सध्याला जे आहे ना, भारी भारी नंबरचे आहे इथं. आणि बघायला गेलं एकदम कमी रेटमध्ये, म्हणजे फक्त 5 लाखामध्ये. किती? फक्त 5 लाखामध्ये तुमच्यासाठी, अहो इन्व्हेस्टमेंटसाठी हे प्लॉट मौजूद आहे. EMI काय असणार आहे, EMI किती असणार आहे आणि डाऊन पेमेंट पण सांगून देतो मी तुम्हाला. डाऊन पेमेंट फक्त 50% डाऊन पेमेंट असणार आहे. पण त्याच्यामध्ये काय होणार, खरेदी खत 7-12 हे सगळं काय तुम्हाला भेटणार आहे. बरं, 11 लोकांमध्येच 7-12 आहे ह्याचा. आणि नॉन ॲग्रिकल्चर जागा आहे आणि नॉन ॲग्रिकल्चर जागेमध्ये हे प्लॉट मौजूद आहे. आणि बघायला गेलं ना, आज पुण्यापासून काय भेटतो आज जवळ, सांगा मला, तुम्हाला सांगा काय भेटतो. कमेंट बॉक्समध्ये करून मला मेसेज करू शकता तुम्ही. वाघोलीमध्ये काय रेट चालू आहे प्लॉटिंगचं? 30-30 35 लाख रुपयाचा रेट चालू आहे. पण वाघोलीपासून काही मिनिटाच्या अंतरावर फक्त 5 लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी हे कासारी फाटा म्हणून ओळखला जाणार. आणि आजकाल कासारी फाट्याला पण तिथं पण 10-10 लाख रुपयाचे प्लॉटिंगचे रेट चालू झालेले, पण हे फक्त तुमच्यासाठी 5 लाखामध्ये घेऊन आलेले. आणि प्लॉट जे आहे ना, खूप भारी लोकेशनवरती आहे. एकदा पुन्हा बघून घ्या लोकेशन, हे प्लॉटिंग बघून घ्या. नंबर तुम्हाला दिसत आहे तर तुम्ही जाणून घ्या EMI काय असणार आहे. लोकेशन तुम्हाला लगेच ताबडतोब तुम्ही जसं व्हॉट्सअप केलं तर तसं ऑफिसचं लोकेशन भेटणार आहे. फक्त यायचं काम तुमचं असणार आहे. या तुम्ही व्हिजिट करा, एकदा बघा तुम्ही. अवश्य मला असं वाटतं की अवश्य तुम्हाला पाहिजे, कारण की बरेचसे लोकांचे मला कॉल आले होते, व्हॉट्सअपला मेसेज पण आले होते की त्यांना प्लॉट पाहिजे.
आणि मी सांगितलं होतं की साहेब, दिदी, सध्याला आपल्याकडे प्लॉट मौजूद नाही आहे, तर ते 21 लाखामध्ये 10 गुंठे. पण लोक बोलले की आम्हाला 10 गुंठे नाही पाहिजे, आम्हाला जे पाहिजे तर 1 गुंठ्याचा प्लॉट किंवा 2 गुंठ्याचा प्लॉट असे द्या तुम्ही काढून. तर तुमच्यासाठी इथं आणलेले आणि बघायला गेलं एकदमच स्वातंत्र्य प्लॉट आहे, एकदम जबरदस्त आहे. लोकेशन पण खूप चांगलं आहे, म्हणून ह्या परिसराचं नाव, ह्या प्लॉटिंगचं नाव नेचर सिटी म्हणून दिलेलं आहे. आणि खरं नेचरच्या सानिध्यामध्ये हे प्लॉट डेव्हलप केलेलं आहे. ओके, आणि बघायला गेलं खूप भारी लोकेशन आहे. आणि ह्या लोकेशनचं बोलायला गेलं तर कासारी फाटा नगर रोड बाजूला 5 मिनिटाच्या अंतरावर हे नगर रोड आहे, कासारी फाटा आहे आणि बाजूलाच हे प्लॉटिंग केलेली आहे. आणि ह्याचा खरं सातबारा जो आहे 11 लोकांमध्ये असणार आहे आणि ह्या सातबाऱ्यामध्ये तुमचं नाव येणार आहे. फक्त मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही या आणि खरेदारी करा. आज लोकांना प्रश्न आहे की कुठं प्लॉट खरेदी करायचं, कुठं जागा खरेदी करायची, काही ते दिसत नाही. बरेचसे लोक फसले जातात, पण इथं फसण्यासारखा काहीच बेत नाहीये. डायरेक्टली जे असणार आहे, अर्धे डाऊन पेमेंट केलं, खरेदारीला जायला लागणार ऑफिसमध्ये, सगळं लिगल रजिस्ट्रेशन होणार आहे. तुमचा सातबारा, खरेदी खत सगळं सोबत तुम्हाला हे प्लॉट आणि EMI जे असणार आहे ते चालू करून दिलं जाणार आहे. फक्त 5 लाख रुपयाची किंमत आता सध्याच्या घडीला ठेवलेली आहे. आणि जेव्हा आपण तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे, या व्हिडिओची तारीख चेक करूनच कॉल करायचं. ओके, मी कासिम शेख आणि जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.